निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच ही गुढी, नवे वर्ष आले घेऊन गुळा साखरेची गोडी. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी हा ब्लॉग आता टाकते, मला खरंच खूप वाईट वाटते, कारण की मी हे आधी ब्लॉग टाकलेला नाही आणि खूप दिवसानंतर हा ब्लॉग मी टाकते. ॲक्च्युली आपला गुढीपाडवा होऊन पण गेलेला आहे आणि त्याच्यानंतर मी हा ब्लॉग टाकत आहे. तर माझी ही गुढी तुम्हाला कशी वाटत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की भारतामध्ये अनेक सण साजरे केले जातात, त्यापैकीच आपला हा एक सण आहे जो आहे गुढीपाडवा. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होते. हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात येतो. हा प्रामुख्याने महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आपल्याला माहीतच आहे गुढी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. गुढी म्हणजे आपला विजयाचा एक स्तंभ म्हणून आपण साजरा केला जातो. गुढीचे महत्त्व सांगावे तेवढे कमी आहेच. तुम्हाला माहिती आहे की गुढीपाडवा म्हटलं कीच आपलं नवीन वर्ष, मराठी माणसाचं नवीन वर्ष त्या दिवसापासून सुरुवात होते. तर माझी ही गुढी तुम्हाला कशी वाटत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कशा प्रकारे मी ही गुढी सेलिब्रेट केली आहे ते तुम्ही बघू शकता. खूप छान अशी माझी गुढी उभारलेली आहे. मी बाल्कनीमध्येच पूजा मांडली होती. ॲक्च्युली म्हणजे मी आत पण केले, पण बाल्कनीमध्ये पण गुढी उभारली, तिथे पण थोडीशी पूजा आज करतातच मला माहिती आहे, म्हणून मी पण केलेली आहे. तर तुम्हा लोकांना ही गुढी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कशी वाटते खरंच सांगा. भारी वाटते ना माझी गुढी ही. मी खूप दिवसापासून विचार करते, पण मला ऑफिसमुळे वेळच मिळत नव्हता, म्हणून मी गुढी म्हणजे गुढीपाडवाचा जो ब्लॉग रेडी केला होता तो टाकतच नव्हते आणि मला वेळसुद्धा मिळत नव्हता. तर मी म्हटलं चला आज कसं आपला वेळ आहेच तर आपण टाकावं. तर मी आता टाकला आहे ब्लॉग. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतोय मला खरंच सांगा तुम्ही लोकं. कशा प्रकारे माझी गुढी दिसते ते पण सांगा. छान दिसते ना पण माझी गुढी इथे. हे आपलं नवीन वर्ष आहे, तर तुम्हा खरंच तुम्हा लोकांना पण नवीन वर्षाच्या, तुमच्या कुटुंबांना पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे हे वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. माझी गुढी तुम्हाला कशी वाटली मला खरंच कमेंटमध्ये सांगा. सोबतच आता एक नवीन ट्रेंड आला होता, राईट? त्या ट्रेंडमध्ये आपले फोटो अपलोड करायचे आणि फोटो अपलोड करून कार्टून टाईप फोटो आपले यायचे, एनिमी फोटोज यायचे. तशा टाईप मी पण ट्राय केलं तर बघू शकता हा माझा फोटो आहे. सेकंड फोटो पण मी अपलोड केलेला आहे. तर मला एवढं फनी वाटत होतं ना हे पण मी तरी तुमच्यासोबत शेअर करते. सोबत मी ताईंसोबतसुद्धा फोटो काढला इथे. हे माझ्या ताई आहेत तर त्यांच्यासोबतसुद्धा फोटो काढला. माझी गुढी तुम्हाला लोकांना कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.